मोडनिंब बाजारातली अण्णा ढाणे वस्ताद यांच्या दावणीतली दावणीतल्या सुंदर गाय आणि कालवडी आहेत त्या. सर्वप्रथम सुरुवातीला एक नंबर जी कालवड येलेली आहे, आदतमध्ये आठ ठेपा लागलाय बघा, आदतमध्ये कालवड येलेला आहे. मामा काय सांगितलं तरी?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. किती पिळत?
अठरा लिटर पिळेल दिवसाचं वासरू.
अठरा लिटर दिवसाचं पिळणार. खाली
खाली खोंड आहे.
खाली खोंड आहे बघा, पण प्युअर शंभर टक्क्यातलं एक नंबर वासरू आदत. हे
ही दोन दात आहे.
ही दोन दात आहे बघा, हत्तीसारखं सांभाळलेला वासरू आहे. कासाला लागा लागलंय, अजून पंधरा वीस दिवस वीस दिवस टाइम आहे.
वीस दिवस टाइम आहे.
ह्याचा काय सांगितलं तर?
त्याची एकवीस.
एकवीस. एकच नंबर वासरू आहे बघा. हे
ही दोन दात, दोन दात आहे.
दोन दात वासरू आहे. हे पण ल- लाखाच्या पुढे जाईल आणि बारा बारा लिटर तर आरामशीर पाहिजे, कारण लेग स्कोरी बैला तर एक नंबर.
बारा लिटर दूध. हा.
हे आता सोडलेली, हे दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्या हाताचं आहे. ही हा. वड वड पुढं बाहेर.
तिला पण आठ दहा दिवस टाइम घेईल.
हो, पहिल्या रोला बावीस लिटर पिळलेलं आहे. आपल्या शेजारचंच वासरू घेतले,
बर बर बावीस लिटर पहिले हाताला पिळले, अकरा अकरा लिटर.
आपणच दिलं तर वासरू गेले हाताला.
एकच नंबर. ह्याचं काय सांगितलं?
त्याची एकवीस.
एकवीस. आणि हे सोडलेलं आहे ते आता
ती तिसरी हाताची आहे, पंचवीस प्लस आहे.
पंचवीस प्लस.
हा.
खरं दूध पिळायचं असेल तर गॅरंटेड तुम्हाला गाई इथं मिळतील बघा. मोडनिंब बाजारामध्ये आला की लाल माती कोब्याची दावण भेटेल. अदरवाईज तुम्हाला घ्यायच्या झाल्या तर कुर्डूमध्ये ह्यांचा गोटा आहे तीस गायांचा. इथनं गेल्यानंतर गाई गोट्यामध्ये जातात. सर्रास गाई बाजारामध्ये विकल्या जातात. पण तुम्हाला आदत पासून दोन दात, चार दात, सहा दात आणि जर दुधावरच्या गाई पंचवीस लिटर तीस लिटर पाहिजे तरी पण तुम्हाला इथं मिळतात. मामा नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हा, सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर हा नंबर आहे.
ही दुसरी हाताची आहे.
ही दुसऱ्या येताच आहे.
ही पहिल्या रोला वीस लिटर पिळलेला आहे.
चौक बघू शकता कसा आहे. शास्त्रशुद्ध पद्धतीनं खरेदी केली जाते. कोणाला विकायचं असेल तरी कॉन्टॅक्ट करा सोलापूरमध्ये, आणि कोणाला घ्यायचे असेल तर नक्की गोट्यावर व्हिजिट करा. असं नाही की मोडणीमध्येच तुम्हाला यावं लागेल. मोडनिंबच्या व्यतिरिक्त तुम्ही एनी टाइम कुर्डूमध्ये येऊ शकता. कुर्डूमध्ये अण्णा ढाणे वाचतात म्हणलं तर कोणी पण तुम्हाला गोटा दाखवल. तर ही पुढची
ही तिसरी हाताची आहे.
तिसऱ्या वेताची गाय बघा, अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर दूध पिळली.
किती पसार आहे बघा पुढे तिला. आणि अजून हिला पंधरा दिवस टाइम आहे. सगळ्या गोड्या पडलेल्या आहेत कासावरती आणि मोठी गाय आहे. आणि एकही गाय तुम्हाला याच्यामध्ये उघडी गाय दिसणार नाही किंवा आजारी गाय दिसत नाही, पाक पडले वगैरे असं काय नाही. आणि ही गर्दी सगळी या गायींसाठी. तर कसा वाटला अण्णा ढाणे वस्ताद यांचा गोटा तर आहेच, पण ही दावण कशी वाटली बाजारातली कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा नक्की विजिट करा, कॉल करून चौकशी करू शकता. धन्यवाद.